नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Crop Insurance 2024 या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वाटप सुरू होणार. बघा, लाभार्थी यादीत नाव पहा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही Crop Insurance 2024ची अपडेट काय आहे, एकूणच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वाटप हे उद्यापासून कोणत्या 11 जिल्ह्यामध्ये सुरू होणार आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता संपूर्ण सविस्तर अशी माहिती. Crop Insurance 2024 या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वाटप सुरू होणार. लाभार्थी यादीत नाव पहा. पहा Crop Insurance 2024 update. 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठी दिलासा मिळाली आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा योजनेच्या अंतर्गत नुकसान भरपाई मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाने या योजनेची घोषणा केली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार आहे. शेतकऱ्यांना नुकसानीची भरपाई मिळावी म्हणून ही योजना या ठिकाणी राबवली जात आहे. बघा, कोणत्या जिल्ह्यांना लाभ, पुन्हा प्रश्नचिन्ह. एकूणच कोणकोणत्या जिल्ह्यांना या ठिकाणी याचा लाभ मिळणार आहे. बघा, या योजनेत 11 जिल्ह्यांचा समावेश आहे. संभाजीनगर, नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, जळगाव, बीड आणि अकोला या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी त्यांच्या नुकसानीची माहिती नोंदवली होती, त्यांची भरपाई करण्यासाठी ही योजना राबवली जात आहे. बघा, कसे पाहावे लाभार्थी यादीत नाव, पुन्हा प्रश्नचिन्ह. शेतकऱ्यांना त्यांच्या नावाची तपासणी करण्यासाठी काही सोप्या पायऱ्या या ठिकाणी पाळाव्या लागतील. सर्वात पहिले तर शेतकऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील कृषी विभागाच्या कार्यालयात संपर्क साधावा. तिथे त्यांना या यादीबद्दल माहिती मिळेल. तसेच कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर ही यादी उपलब्ध आहे. शेतकऱ्यांनी आपला आधार क्रमांक आणि नोंदणी क्रमांक वापरून आपले नाव तपासू शकतात. बघा, नुकसान भरपाईची रक्कम कशा पद्धतीने मिळणार आहे. शेतकऱ्यांना मिळणारी भरपाईची रक्कम त्याच्या नुकसानीच्या प्रमाणावर अवलंबून असेल. प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या नुकसानीच्या अंदाजावरून भरपाई दिली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी योग्य माहिती भरून दिली असल्याची खात्री करावी. शासनाने ही योजना पारदर्शक ठेवण्यासाठी विशेष उपाययोजना केल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना योग्य त्या रकमेची भरपाई मिळेल. बघा, आवश्यक कागदपत्रे कोणकोणते असणार आहेत तेही या ठिकाणी पाहणं हे तितकंच गरजेचं आहे.
शेतकऱ्यांना भरपाई मिळवण्यासाठी काही आवश्यक कागदपत्रे सादर करावे लागतील. त्यात आधार कार्ड, पिकांचे फोटो, पिकांच्या नुकसानीचा अंदाज आणि शेताच्या सातबारा उतारा इत्यादी कागदपत्राचा समावेश आहे. शेतकऱ्यांनी ही कागदपत्रे वेळेत सादर करावी, यामुळे त्यांना भरपाई मिळण्यास मदत होईल. बघा, शासनाचे आवाहन काय असणार आहे शेतकऱ्यांसाठी. शासनाने शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की त्यांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, यामुळे त्यांना त्यांच्या पिकाच्या नुकसानीपासून संरक्षण मिळेल, तसेच त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि शेतकऱ्यांनी आपली माहिती वेळेत भरून द्यावी, त्यामुळे त्यांना त्वरित लाभ मिळेल. बघा, शेतकऱ्यांची प्रतिक्रिया काय आलेला आहे. शेतकऱ्यांनी या योजनेबद्दल समाधान व्यक्त केले आहे. त्यांच्या मते ही योजना शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून संरक्षण मिळेल आणि तसेच त्यांच्या कुटुंबाचे पालनपोषण करणे देखील सोपे होईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने आवश्यक कागदपत्र काय असणार आहेत, नुकसान भरपाईची रक्कम व तसेच लाभार्थी यादीत नाव कशा पद्धतीने पाहावे आणि कोणत्या जिल्ह्याला लाभ मिळणार आहे. एकूणच Crop Insurance 2024 या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वाटप सुरू होणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.